चला मंडळी, आज बनवत आपण उडीदनी दायनी भाजी काया मसालानी. त्यांसाठी कोथमीर, कांदा, खोबरं आणि देखा एवढी दाय लेले मी. एक गल्लास पाणी टाका ते. तर देखा तुम्ही, तर चांगलं मस्त गरम होऊ देवानं पाणी. कडक होईना ना, म्हणजे दाय बी मस्त शिजी जास. तर देखा तुम्ही, आता आपण चांगली दाय धुईसन टाक देऊ तेनामा. दोन पाणीच गई धुई होती मी दाय, कारण खडं खुडं रास ना बारीक, मग त्यानामुळे चांगली धुईसन टाकी मी तिले. त्यानंतर देखा एक कांदा ठेवा मी गॅसवर भुंजाले. मस्त गॅसवर एक कांदा भुंजी लेवानं, कारण म्हणे चिऱ्या मारीसन काही भुंज नाही, असंच भुंजीसन ठेवा सगळाच दिदा मी. तोपर्यंत आपण कोथमीर, लसण, काही थोडंसं अद्रक, काही थोडंसं खोबरं, मसालामा म्हणा भुंजेल खोबरं असते, त्यामुळे मी आता थोडं कच्चं टाक, थोडंसं कच्चं खोबरं टाक दिलं मी तेनामा. थोडं जिरं टाक मी, थोडासा मसाला टाक द्यावाना 1 चमचा, थोडं लाल मिरची पावडर टाकी मी, थोडंसं धना पावडर टाक आणि थोडीशी हळद टाकी आणि एक कांदा होता भुंजाला ठेल तो टाका मी. देखा आता मस्त दये बारीक, तोपर्यंत आपण तेल टाकूत. मी भाजी थोडीशीच करी, त्यामुळे तेल पण कमी टाक मी. तेल मस्त तापू देवानं, मसाला टाक देवानं थोडासा, चांगला लाल होऊ देवानं मसाला मस्त वास येस तोपर्यंत. मसाला वयना आपला लगेच दाय टाकूत आपण तेनामा. तर देखा तुम्ही, दाय टाकी भाजी वयनी आपली. मस्त गदक पडू देवानं, चांगली शिजू देवानं भाजी, थोडी आटावू देवानं भाजीले. तर देखा तुम्ही भाजी कशी वाटणी भाजी तुमले, तुम्ही बी करी देखा तशी भाजी कशी असं खावाले एकदम भारी लागस काया मसालान भाजी. देखा तुम्ही कशी आहे भाजी. तेल कमी टाकेल होतं तर तेल कमी आहे. तर देखा आवडणं तर लाईक शेअर नक्की करा.